Palak bhaji बनवण्यासाठी मी इथं साहित्य वापरलेलं आहे. इथे सर्वात प्रथम मी दोन ते अडीच वाट्या बेसन पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, पालक, बारीक चिरून घेतलेली पालक, कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या. आता हे आपण मिश्रण सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मी तर बेसनामध्ये सर्वप्रथम बारीक चिरून घेतलेला पालक ॲड केलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर कांदा, इथे दोन छोटे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, आणि मिरचीचा ठेचा, तीन ते चार मिरच्या मी इथे मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मीठ, चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकून झाल्यावर इथे घेतलेलं आहे लाल तिखट. मिरची वापरली होती त्यामुळे इथे लाल तिखट थोडंसं कमी वापरायचं आहे. अर्धा चमचा हळद, खाण्याचा सोडा, चिमूटभर खाण्याचा सोडा वापरायचा आहे, जास्त सोड्याचा वापर करायचा नाही. आणि एक छोटा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. ओवा असा हातावर थोडासा चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान लागतो. इथे मी ओवा घेतलेला आहे. आणि आता हे सर्व मिश्रण पाण्याने एकजीव करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी ॲड करून हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पालक भजीचं बॅटर आपल्याला व्यवस्थित तसं थोडं थोडं पाणी टाकूनच मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकून जर आपण कालवलं तर काय होतं, खूप पातळ मिश्रण होऊ शकतं भज्यांचं. आपल्याला तसं करायचं नाही आहे, थोडंसं दाटसरच हे मिश्रण आपल्याला भज्यासाठी ठेवायचं आहे, तरच ते भजी तेलात व्यवस्थित गोल गोल सोडले जातील. हे पहा, या प्रमाणात असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. ह्याचे गोल गोल भजी व्यवस्थित तेलावरती सोडता येतात. म्हणून पाणी शक्यतो कमी कमी वापरावं, एकदम पाण्यात कधीच पीठ मळू नये. दुसरीकडे आता तेल तापत ठेवलेलं आहे कढईत.
मी ते चेक करते तेल तापलंय की नाही ते. तेल मस्त तापून असं झालं की मग यामध्ये आपण आता एक एक करून हे गोल गोल भजी असे सोडून घेणार आहोत. असे व्यवस्थित हे भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. मी सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही सोडा किंवा बाकीचं साहित्य जर वापरलं तर हे भजी अजिबात तेलकट होत नाही तळून झाल्यानंतर आणि यामध्ये जास्त तेल देखील शोषलं जात नाही. प्रत्येक प्रमाणात गोष्टीचा वापर करायचा आहे. अगदी चविष्ट आणि मस्त असे हे भजी लागतात खाण्यासाठी. आणि मंद गॅसवर आपल्याला हे भजी करपूस असे तळून मस्त घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही. आता हे सर्व भजी आपण व्यवस्थित तळून घेऊया.
अनेक वर्षांचा सतवला, फसवला, त्यांनी माझ्या डोळ्यात देखलं आणि त्यांनी मला फसवलं. आम्हाला सुद्धा. ताई, मला सुद्धा.
भजी आता व्यवस्थित तळून झालेले आहेत. तर मी आता पाच ते सात इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, धुवून घ्यायच्या मिरच्या आणि मधून कट करून घेतलेल्या आहेत. आता मी भज्यांसोबत तोंडी लावण्यासाठी इथं मिरच्या तळून घेते. लक्षात ठेवा, अशा मिरच्या जेव्हा तुम्ही तळत असाल तेव्हा मधनं चीर मारून घेत जा, नाहीतर मिरच्या तेलामध्ये फुटू शकतात आणि मग आपल्या तोंडावरती किंवा डोळ्यांवरती तेल तेल उडण्याची जास्त शक्यता असते. म्हणून मिरच्या कधीसुद्धा तळताना तेलात मधनं चिरून घ्यायच्या आणि मगच तळायच्या. अशा हा मस्त अशा व्यवस्थित मी मिरच्या ह्या तळून घेतलेल्या आहेत भज्यांसोबत तोंडी लावता लावण्यासाठी. मस्त असे पालक गोल भजी आपले तयार आहेत आणि त्यासोबत मिरचीसुद्धा तयार आहे. आहे की नाही छान आणि मस्त मस्त अशी रेसिपी. खूप मस्त असे हे भजी होतात, पालक भजी असे हे होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मुलांना असं मस्त मस्त खाऊ घाला, जेणेकरून तो पालक देखील त्यांच्या पोटात जाईल. अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपींसाठी हॅशटॅग Rupa's cooking and travelला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. परत भेटूयाच. Bye bye.